नामांकित कंपनीच्या बॅगमध्ये सुमार दर्जाचे सिमेंट भरून विक्री करणाऱ्या एका रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून सज्जनपुरी भागातील तीन वेगवेगळ्या गोडाऊनमधून 900 बॅग भेसळयुक्त बोगस सिमेंट या गोरखधंद्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी एक जण पोलिसांच्या ताब्यात असून या रॅकेटमधील इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. Khamgaon शहरात मागील अनेक दिवसांपासून बोगस व भेसळयुक्त सिमेंट बनविण्याचा गोरखधंदा सुरू आहे. नामांकित कंपनीच्या नावाखाली हलक्या दर्जाचे सिमेंट विक्री होत आहे. एका नामांकित कंपनीच्या बॅगमध्ये हलक्या दर्जाचे व कमी किमतीचे सिमेंट भरून त्या बॅग शिलाई मशीनने पॅक करून विक्री केली जात असल्याची माहिती सदर कंपनीच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या आधारे सदर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गुप्त पद्धतीने गोरखधंद्याचा शोध घेऊन पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीच्या आधारे शिवाजीनगर पोलिसांनी 1 सप्टेंबर रोजी सज्जनपुरी भागातील एका गोडाऊनवर छापा मारला. त्या ठिकाणी पोलिसांना मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त बोगस सिमेंट तसेच इतर साहित्य आढळून आले. यावेळी पोलिसांनी हा गोरखधंदा करणारा मोहम्मद सुलतान मोहम्मद हरून वय 27 वर्ष याला ताब्यात घेतले. त्याची पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्यांनी आणखीन दोन गोडाऊनबद्दल माहिती दिली. त्या आधारे पोलिसांनी बर्डे प्लॉट भागातील दोन गोडाऊनवर छापा मारला असता त्या ठिकाणी भेसळयुक्त सिमेंट बनविण्याचे साहित्य व बोगस सिमेंट बॅग आढळून आल्या. या तिन्ही गोडाऊनमधून पोलिसांनी एकूण 902 दर्जेदार कंपनीचे नाव व लोगो असलेल्या रिकाम्या 5000 पोतड्या, जाळी, पोतड्या पॅकिंग करण्याची शिलाई मशीन, टोपले, हावडे असा एकूण 3 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी कंपनीचे अधिकारी महेश अर्जुन मुखिया मुंबई यांच्या तक्रारीवरून मोहम्मद सुलतान मोहम्मद हारून याच्या विरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.